शरीरात रक्ताच्या गाठी बनू नये म्हणून आहारात घ्या या 6 गोष्टी. या 6 गोष्टी प्रत्येकाच्या घरात उपलब्ध असतात. कोणत्या ना कोणत्या पद्धतीनं या गोष्टी जर आहारात घेतल्या तर तुम्हाला कधीही तुमचं रक्त गोठण्याचा प्रॉब्लेम येणार नाही. शरीरामध्ये शरीरांच्या ज्या काही धमन्या आहेत किंवा ज्या शिरा आहेत त्यामध्ये रक्त गोठतं आणि ते रक्त गोठल्यामुळे जो अडथळा आहे, रक्तप्रवाहास अडथळा निर्माण होतो आणि ज्या अवयवापाशी तो रक्तप्रवाहाचा अडथळा निर्माण होतो तो अवयव हळूहळू त्याची कार्यक्षमता गमावतो. आता ही जर रक्ताची जी काय गुठळी आहे ती जर हृदया शेजारी जर झाली तर हृदयविकाराचा झटका म्हणजेच हार्ट अटॅक येतो. ती जर ब्रेनच्या म्हणजेच मेंदू शेजारी आली तर ब्रेन स्ट्रोक किंवा अर्धांग वायू होतो. बऱ्याच वेळा रक्तपुरवठा बंद होतो आणि त्यामुळे पुढचा अवयव हा पूर्णतः निकामी देखील होऊ शकतो. आपल्या शरीरामध्ये रक्तांच्या गाठी होण्याची असंख्य कारणे असू शकतात, ज्यामध्ये कोलेस्ट्रॉल, ट्रायग्लिसरॉइड असे वाईट प्रकारची जी काय चरबी आहे याचे थरावर थर जमतात आणि हळूहळू ती जी काय पोकळी आहे रक्तवाहिन्यांच्या आतली पोकळी खूप छोटी होत जाते आणि त्यातच जर रक्ताची एखादी गाठ तयार झाली तर पूर्णतः रक्तप्रवाह बंद होतो आणि तिथून पुढे खूप मोठ्या अडचणी, कॉम्प्लिकेशन्स यायला सुरुवात होतात. त्यामुळेच व्हिडिओच्या माध्यमातून 6 ते 7 असे घरगुती पदार्थ सांगणार आहेत की जे जर आपण आहारात कोणत्या ना कोणत्या पद्धतीनं जर वापरले तर नुसतं रक्ताच्या गुठळ्या तर होणारच नाही, पण त्याचबरोबर तुमचं लिव्हर हे देखील मजबूत होईल, तुमच्या शरीरातील तणाव कमी होईल, अँटीऑक्सिडंट देखील शरीरामध्ये प्रचंड वाढणार आहे, रोगप्रतिकारक क्षमता देखील वाढणार आहे. त्यामुळे व्हिडिओ अतिशय लक्षपूर्वक शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलला नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. शरीरात रक्ताच्या गाठी होऊ नये म्हणून असे कोणते पदार्थ खावेत की ज्यामुळे शरीरात एकही गाठ शिल्लक राहणार नाही. आता पहिला पदार्थ याच्यामध्ये जो आहे तो म्हणजे बीट. बीट हे जमिनीखाली येणारे कंदमूळ वर्गात मोडणारे एक फळ आहे. गडद लाल रंगाचं असणारं हे कंदमूळ निसर्गाचा एक चमत्कारच आहे. बीट या फळामध्ये सोडियम, पोटॅशियम, कॅल्शियम, फॉस्फरस आणि इतर अनेक पोषण घटक असतात. याच्या वापराने रक्तामध्ये गाठी होण्याचं प्रमाण तर कमी होतच, पण यामध्ये एका विशेष गुणधर्मामुळे तुमच्या रक्तवाढीचं देखील हे काम करत असतं. यामध्ये लोहाचं प्रमाण देखील खूप जास्त असल्यामुळे तुमची रोगप्रतिकारक क्षमता देखील वाढतं. त्वचेसाठी देखील हे खूप चांगलं असतं. याचा तुम्ही कच्चा सलाड म्हणून वापर करू शकता किंवा ज्यूस किंवा याची भाजी किंवा कुठलाही एखादा पदार्थ तुम्ही याचा बनवून नियमितपणे जर खाल्ला तर तुम्हाला रक्तचे गाठी होण्याचं प्रमाण अतिशय कमी होणार आहे. दुसरा चमत्कारी पदार्थ की ज्यामुळे रक्तामध्ये गाठी होण्याचं प्रमाण अतिशय कमी होतं तो म्हणजे डाळिंब. आता डाळिंब हे फळ भरपूर जणांना आवडत देखील असतं, पण यामध्ये एक चमत्कारी गुणधर्म असा आहे की ज्यामध्ये अँटीऑक्सिडंटचं प्रमाण भरपूर असतं. आता हे अँटीऑक्सिडंट काय करतात की जे शरीरामध्ये फ्री रॅडिकल्स असतात, फ्री रॅडिकल्स हे असे काही केमिकल शरीरामध्ये तयार झालेले असतात की जे शरीरामधल्या पेशींना खराब करण्याचं काम करतात, तर त्यांना संपवण्यासाठी अँटीऑक्सिडंट खूप महत्त्वाची भूमिका पार पाडत असतो. आणि हेच अँटीऑक्सिडंट डाळिंबामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात असल्यामुळे तुमचे फ्री रॅडिकल्स त्या ठिकाणी संपून जातात, त्यामुळे तुमच्या पेशी खराब होऊ देत नाही आणि तुमचा रक्तप्रवाह देखील सुरळीत होतो. त्याचबरोबर तुमच्या लिव्हरसाठी देखील हे चांगल्या प्रकारचं टॉनिक असतं. आता यानंतर यामध्ये एक अशी देखील गोष्ट आहे की जी अगदी रक्त पातळ करण्याचं देखील काम करते. पर तत्पूर्वी एक तिसरा पदार्थ जो सीझनल आहे किंवा एका विशिष्ट काळामध्येच, ऋतूमध्येच हा त्या ठिकाणी येत असतो, तो म्हणजे जांभूळ.
हे जांभूळ तुम्ही जेव्हा मिळेल त्या पद्धतीनं खाल्लं पाहिजे, जिथे मिळेल तिथे खाल्लं पाहिजे. खूप जबरदस्त याचे आयुर्वेदिक गुणधर्म आहेत. याने तुमची रोगप्रतिकारक क्षमता वाढतेच, तुमच्या रक्ताच्या गुठळ्या होण्याचं प्रमाण तर कमी होतच, पण जो SPO म्हणजेच आपल्या जे काही ऑक्सिजनचं प्रमाण आहे शरीरामध्ये ते देखील वाढवण्याचं काम करतं हे जांभूळ. मग तुम्ही जांभूळ हे त्या ठिकाणी जसं पिकलेलं अवस्थेत आहे त्या त्या सीझनमध्ये ते भेटलेलं खाऊ शकता किंवा याचे जे प्रॉडक्ट्स मिळतात वर्षभर ते देखील तुम्ही खाऊ शकता. त्यानंतरचा चौथा पदार्थ जो रक्ताच्या गुठळ्या व्हायला प्रतिबंध करतो तो म्हणजे दालचिनी. होय, दालचिनी ही मसाल्यांमध्ये तर असतेच, पण त्या व्यतिरिक्त तुम्ही ही जर नसेल तर कुठल्या ना कुठल्या रूपात ही तुम्ही दररोजच्या दररोज आहारात घेतली पाहिजे. मग ती भाजीमध्ये असेल किंवा चहामध्ये असेल किंवा हिची भुकटी करून एक विशेष चूर्णामध्ये बनवून जरी तुम्ही ही घेतली तर ही नियमितपणे जर हिचं सेवन केलं तर ही नुसत्या गुठळ्या तर थांबवायचं काम तर करते, पण तुमचं रक्त पातळ करून रक्तप्रवाह सुरळीत करण्याचं देखील मोठं काम करते. पाचवी गोष्ट जी खूप चमत्कारिक आहे ती म्हणजे लसूण. होय, कच्चा लसूण जर 1 ते 2 पाकळ्या जर आहारामध्ये जर तुम्ही जर घेतल्या तर यामुळे देखील मोठ्या प्रमाणावर गाठी बनण्यामधून प्रतिबंध होत असतो. आता लसणाबरोबरच अजून एक वस्तू जी आहारात आपण घ्यायला पाहिजे ती म्हणजे कांदा. कांदा देखील खूप, कच्चा कांदा देखील खूप चमत्कारिक वस्तू आहे, याचे भरपूर असे गुणधर्म आहेत. तर हा देखील नियमितपणे आहारामध्ये आपण घेतला पाहिजे. या व्यतिरिक्त देखील 2-4 गोष्टी अशा आहेत की त्या देखील तुम्ही जर वाटलं तर तुम्ही याचा समावेश करू शकता, ज्यामध्ये आले आहे, हळद आहे, त्याचबरोबर कोरफड आहे. तर कोरफड देखील एक मोठ्या प्रमाणावर ह्या ज्या काही 2-3 गोष्टी आहे, हळद, आले आणि कोरफड, तर याच्यामध्ये कोॲग्युलंट अशा पद्धतीचे केमिकल, असे एक गुणधर्माचं केमिकल असतं की ज्यामुळे ज्या गाठी तयार झालेल्या गाठी आहेत तर त्या विरघळवण्याचं काम हे करत असतं, हळद, आले आणि कोरफड. यानंतर एक असं प्रॉडक्ट आहे किंवा एक अशी वस्तू आहे जी आपल्याकडे मिळत नाही, पण तिचं नाव कदाचित तुम्ही ऐकलं असेल, ब्राह्मी. होय, ब्राह्मी हा एक त्या ठिकाणी आयुर्वेदिक एक झाडीचं एक नाव आहे. तर त्या झाडीची भुकटी किंवा तिच्या टॅबलेट्स या पतंजली किंवा इतर कुठल्याही याच्यातून मिळतात. की ब्राह्मीच्या जरी टॅबलेट तुम्ही दररोजच्या दररोज जर आहारात जरी घेतल्या तरी देखील रक्ताच्या संदर्भात किंवा आपलं हृदय किंवा ओव्हरऑल आरोग्याच्या याच्यामध्ये देखील जबरदस्त रीतीने याचा परिणाम होत असतो. आणि या ब्राह्मीच्या ज्या काय सेवनामुळे आपला मेंदू देखील प्रचंड शार्प होत असतो. आता या एक 7-8 गोष्टी आपण सांगितलेल्या आहेत, पण त्यातल्या तुम्ही 2 ते 3 घटक जरी आहारामध्ये एक नियमितपणे समाविष्ट केले तरी देखील प्रचंड मोठा फायदा याच्यामध्ये होत असतो. याचा वापराने तुमचं रक्त पातळ होईल, तुमच्या ज्या गाठी झालेल्या असतील तर त्या देखील कमी होऊन जातील आणि जे या गाठींमुळे असलेले जे काही प्रॉब्लेम्स आहेत तर ते देखील अतिशय कमी होतील, ज्यामध्ये अवयव निकामी होणं, रक्तवाहिन्यांचा जो काही रक्तप्रवाह आहे तो कमी होणं, एखादे ब्रेन स्ट्रोक येणं, हार्ट अटॅक येणं अशा प्रकारचे प्रॉब्लेम कदाचित तुम्हाला शिवणार आहे. आता ह्या पदार्थांच्या सेवनाबरोबरच आपण नियमित आपलं जे काही डाएट आहे म्हणजे जो आपला आहार आहे त्यामध्ये चरबीयुक्त पदार्थाचं सेवन अतिशय कमी करणे, गोड पदार्थांचं सेवन देखील अतिशय लिमिटेड करणे, तळलेले गोड पदार्थ अतिशय कमी करणे, कुठल्या तरी प्रकारे व्यायाम हा दररोज अर्धा तास म्हणजेच हप्त्याला एक साधारणपणे 3 तास ही ॲक्टिव्हली तुम्ही व्यायाम त्या ठिकाणी केला पाहिजे.
तर ह्या जरी काळजी त्या ठिकाणी जर घेतल्या तर नक्कीच कुठल्याही प्रकारच्या रक्तामध्ये गाठी होणं किंवा इतर जे आता लाईफस्टाईल डिसिजेस जे आलेले आहे, ज्यामध्ये हार्ट अटॅक्स असेल किंवा ब्लड प्रेशर वगैरे असे जे काही आजार आज मितीला अगदी तरुण लोकांमध्ये दिसत आहे, तर त्याचं देखील प्रमाण अतिशय कमी होऊ शकतं. तर त्यामुळे नक्कीच या सहा गोष्टींपैकी दोन तीन गोष्टींचा अवलंब करून आपण नियमित व्यायाम, आपल्या आहाराचं नियंत्रण, तेलकट पदार्थ कमी खाणे अशा थोड्याशा गोष्टी करून नक्कीच आपण एखाद्या जवळ असलेल्या डाएट तज्ज्ञ जे आहेत किंवा आहार तज्ज्ञ आहेत त्यांचा सल्ला घेऊनच या गोष्टी केल्या पाहिजेत. तर ही